श्री गुरुमूर्ती श्री संत समर्थ बाळगीर महाराज किवळेकर बीज महोत्सव सोहळा.
दत्तनामाचा गजर, भक्तीचा सोहळा, पावन होण्या चला गाडीपुरा या सोहळा. नांदेडच्या पावन नगरीत भक्ती आणि परंपरेचा महान उत्सव अखंड दत्तनाम सप्ताह व पुण्यतिथी सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा. कार्यक्रमाचे वेळापत्रक. प्रारंभ बुधवार पंचवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, समाप्ती बुधवार चार मार्च दोन हजार सव्वीस.
ठिकाण श्री संत समर्थ बाळगीर महाराज मठ संस्थान समाधी मंदिर गाडीपुरा नांदेड. मार्गदर्शक व संयोजक अष्ट कौशल्य सन्मानित महंत एक हजार आठ नारायणगिरी महाराज मठ संस्थान गाडीपुरा नांदेड व वडगुंफा माहूर.
सद्गुरु महाराज की जय. शहादत्ताचा अवतारू स्वामी माझा बाळगुरु, ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी श्री तीर्थक्षेत्र गाडीपुरा नांदेड व आनंद संप्रदायातील सर्व सद्भक्तांची आळंदी असणारे स्थळ म्हणजे सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज समाधीस्थळ नांदेड, ज्यांनी आनंद नामाचा प्रचार प्रसार केला, आनंद नामाचा पताका, दत्त नामाची ध्वज ज्यांनी या भारत देशामध्ये ज्यांनी उभा केला आणि या दत्तनामाच्या गजराने, या दत्तनामाच्या या नामस्मरणाने हजारो भक्तांची या ठिकाणी जीवाचा उद्धार ज्यांनी केला, असे असणारे शहादत्ताचा अवतार स्वामी माझा बाळगुरु, त्यांची आज पंचवीस दोन दोन हजार सव्वीस ते दिनांक पाच तीन दोन हजार सव्वीस पर्यंत त्यांच्या पुण्यतिथीचा सोहळ्यानिमित्त, बीजच्या कार्यक्रमानिमित्त त्या ठिकाणी अखंड दत्तनाम सप्ताह ठेवण्यात आलेला आहे. श्री तीर्थक्षेत्र समाधीस्थळ सद्गुरू समर्थ बाळगीर महाराजांचं जे समाधीस्थळ आहे त्या ठिकाणी त्यांच्या समाधीस्थळावर त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड दत्तनाम सप्ताहाचं नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे भक्तो. आणि या सप्ताहामध्ये सहा ते नऊ पर्यंत बाळगुरु बाळक्रीडा पारायण त्या ठिकाणी होणार आहे आणि त्याचबरोबर एकशे अठ्ठावीस भक्तांचा अखंड दत्तनाम पहारा त्या ठिकाणी होणार आहे आणि रोज त्रिकाळ आनंद दत्त महापूजा त्या ठिकाणी होणार आहे. रोज समाधीचा अभिषेक त्या ठिकाणी होणार आहे. आणि असं आनंद संप्रदायाची आपली जी आळंदी असणारी त्यात बाळगीर महाराजांची जागृत समाधी आहे भक्तो. म्हणून जे कोणी त्या समाधीचं दर्शन त्या ठिकाणी घेईल त्याचं जीवन या ठिकाणी नक्कीच पावन होऊन गेल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. म्हणून सर्वांनी या सोहळ्याचा आनंदच संप्रदायातील नाही तर सकल हिंदू धर्मातील सर्व सद्भक्तांनी या कार्यक्रमासाठी येऊन या कार्यक्रमास उपस्थित राहून आपल्या जीवाचं कार्य या ठिकाणी जीवांचं या ठिकाणी हित करून घ्यावं, सार्थक करून घ्यावं, एवढंच या ठिकाणी तुम्हा सर्वांना आवाहन करतो. आणि सर्वांनी पंचवीस दोन दोन हजार सव्वीस रोजी या ठिकाणी नांदेड श्री तीर्थक्षेत्र गाडीपुरा नांदेड येथे सप्ताह चालू होणार आहे. आणि पाच तीन दोन हजार सव्वीस रोजी या ठिकाणी रात्री चार तारखेला त्या ठिकाणी चौसष्ट श्रीफळांची महापूजा होऊन सकाळी पाच तारखेला पाच वाजता त्या ठिकाणी काकडा होऊन या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तरी सर्व सद्भक्तांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा, आपल्या जीवाचं सार्थक या ठिकाणी करून घ्यावं एवढं सर्वांना सांगतो. सर्वांना शुभ शुभ आशीर्वाद. जय आनंद, जय जय आनंद.
श्री गुरुदेव दत्त. माझे नाव रत्नाकर प्रल्हादराव पारशेवार, राहणार नांदेड. माझे गुरुघर आहे श्री संत बाळगीर महाराज मठ संस्थान गाडीपुरा नांदेड. आज माझ्या गुरुची शहात्तरवी पुण्यतिथी निमित्त आमच्या इथं अखंड दत्तनाम सोहळा ठेवण्याचा कार्यक्रम ठरलेला आहे. तर तिची तारीख आहे पंचवीस दोन दोन हजार सव्वीस रोजी सुरुवात होऊन जाईल आणि चार तीन दोन हजार सव्वीस रोजी आखरी दिवस आणि काकडा राहील पाच तीन दोन हजार सव्वीस. तर परमेश्वराच्या कृपेनं त्या ठिकाणी अखंड दत्तनाम सोहळा चालू राहील आणि त्याच्यासोबत महाप्रसाद सुद्धा कंटिन्यू राहील. तर आमची माझी कळकळीची विनंती आहे की सर्व सद्भक्तांनी आनंदाचा लाभ घ्यावा आणि प्रसादाचा लाभ घ्यावा, हीच गुरुचरणी मी प्रार्थना करतो.
नमस्कार करतो. नारायण गुरु महाराजच्या चरणी नमस्कार करतो आणि माझा परिचय देतो. मी गणेश संभाजी खानसोळे, राहणार शिकाचीवाडी, जगमित्र मारुती पाटील बापू यांचा नातू. आज या चालू असलेल्या नांदेडमध्ये श्री गुरु बाळगीर महाराज जो शहादत्ताचा अवतार, त्यांचा जो आज आपल्या शिमग्याच्या धुळीच्या दिवशी त्यांची जे ज्योत मोक्षाला गेली, त्यांची जे बीज आहे ते आज शहात्तर वर्ष पूर्ण झाली. शहात्तर वर्षे पूर्ण झाले असून दरवर्षी सप्ताह त्या बीजेवर करण्यात येते. या ठिकाणी अन्नदाते गुरु बाळगीर महाराज तसेच पारसेवा सावकार आणि इतर मंडळी अन्नदात्या प्रसादाचा सर्व व्यवस्था करतात आणि गावगावचे सगळ्या मंडळी एकशे अठ्ठावीसच्या संख्येने त्या ठिकाणी पाऱ्यास उपस्थित राहतात. तर त्या ठिकाणी दणदणीत आनंद नामाचा घोष गजरामध्ये पारा होतो आणि आनंदांदी होतो. तर हा जो सोहळा आहे ते येणाऱ्या पंचवीस दोन दोन हजार सव्वीस आणि सांगता पुन्हा पाच तीन दोन हजार सव्वीस या दिवशी होत आहे. तरी सर्व पंचकोशी, द्वादशकोशी आणि इतर सर्व आपल्या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील आणि बाहेर जिल्ह्यातील सर्व भाविक भक्तांना माझी गुरुतर्फे नम्र विनंती आहे की आपण नांदेडच्या येथे दशनामी आखाडा जो नांदेड मठ संस्थान बाळगीर महाराजाचं जे समाधीस्थळ आहे त्या ठिकाणी यावं आणि आपली हाजरी लावं, उपस्थित राहावं, एवढीच माझ्यातर्फे विनंती आहे. एवढं बोलून मी माझ्या गुरु महाराजांच्या चरणी दोन शब्द समर्पित करतो. आनंद होतो.